निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. शेतकऱ्याच्या झेंडू पिकाचे अज्ञात व्यक्तीकडून नुकसान, रणखांब येथील शेतकरी संतप्त. संगमनेर तालुक्यातील रणखांब येथील शेतकऱ्याच्या झेंडू पिकाचं एका अज्ञात इसमानं नुकसान केलंय. अमावस्येच्या रात्रीच्या काळोखाचा फायदा उचलत या झेंडू पिकाचं नुकसान करण्यात आलंय. पीडित शेतकऱ्यांना आता घारगाव पोलीस ठाण्यात धाव घेऊन अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पण पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं नसल्याचं फिर्यादीनं आमच्याशी बोलताना सांगितलं आहे. यावेळी फिर्यादीनं म्हटलं आहे की या अगोदर आमच्या शेतात जादूटोणा केल्याचं आमच्या निदर्शनास आलं होतं, पण आम्ही अंधश्रद्धा आहे म्हणून हा विषय सोडून दिला. परंतु परत असा नुकसान करण्याचा प्रयत्न पुन्हा पुन्हा होत आहे. विहिरीवरून केबल चोरीचा प्रकार घडला आहे. तसेच हा जादूटोण्याचा विषय समोर आल्यानं पठार भागात आता एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या गोष्टीचा तपास करावा अशी मागणी आता परिसरातील लोक करत आहेत.
हं. काय घडलं नेमकी? काय तुमचे झेंडू कोणी उपटून टाकले?
काय आम्हाला माहिती नाही. रातची तीन चारच्या दरम्यान उपटून काय उपाडला, काय पायाने तुडून तुडून टाकला, काही कॅबले कट करीत या विहिरीमध्ये. काय बोट पेरभर राहिलं होतं, नाही तर पाण्यात टेकली होती. एखाद जर गेलं पाणी आणायला चिटकून मे- मेलं गेलं, जबाबदार कोण आहे त्याला? ज्या तू टोणे करे त्या कांदे करे ज्या घरा पळून ठेवी त्या.
किती झेंडू तुमचा सगळा?
झेंडूची गाडी आहे पाच हजार सगळी. म्हणजे वारंवार काय ना काय घटना करीत राहते.
याच्या आधी पण
आम्ही मोजणी भरले त्या टायमाला आम्हाला वावर आम्ही क्षेत्र म्हणजे प्रत्येक जणाला वाटून घेतलं. त्या टायमाला सख्या भावाला त्या टायमाला मारलं, त्या टायमाला आम्ही फिर्याद केली, पण त्या टायमाला ते म्हणले वर आमच्या कोण चुकलं मान्य केलं. त्याच्या परत राहून राहून सारखे त्यांची नाटकं तेच चालू आहे.
नाही, तुमचं झेंडूचं नुकसान झालंय हे कोणी अज्ञात व्यक्तीने केलं का कोणी असं कोणी काही फिर्याद फिर्याद दाखल केली का काही?
हां. हा, अज्ञात व्यक्तींनी. बिगर माहिती. हा. हा, फिर्याद दाखल केली ना.
काय केली?
अज्ञात व्यक्तीने रात्री तीन वाजता पायाने तुडून नुकसान केली झेंडूची.
काय याच्या अगोदर काही घटना घडल्या होत्या का?
हा, होते ना.
काय?
दिवाळीच्या दिवशी ना, अमावस्येच्या दिवशी घरापुढं असे बावलं करून त्याच्यावर लिंब नारळ नारळ काळ टाकून ते केलं. तर परत कांद्यामध्ये आणि तेच दिवशी करत आम दिवाळीच्या दिवशी, अमावस्या ज्या दिवशी आहे ना त्याच दिवशी जरा टोणे करत, इतर दिवशी नाही करते.
दरवर्षी?
हा, दरवर्षी.
फक्त दिवाळीलाच करतात?
हा, दिवाळीला अमावस्या धरून करते.
काही कोणावर संशय वगैरे?
म्हणजे भावकी सोडून आमचं शौच कोणच्या वेळेस नाही, पण त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे. जर काय कमी जास्त जर झाला तर आम्ही त्यांची जबाबदार त्यांना धरू.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.